आपल्या भारतीय संस्कृतीत सात्विक जेवणाला फार महत्त्व आहे. साधे, स्वच्छ, मसालेदार नसलेले आणि शरीर व मनाला शांती देणारे अन्न म्हणजे सात्विक अन्न. असे जेवण आरोग्यास हितकारक असून पचनास हलके असते. सात्विक जेवणामुळे शरीर निरोगी राहते, पचनक्रिया सुधारते, मन शांत राहते आणि काम करण्याची ऊर्जा मिळते. आजकाल लोक जंक फूड आणि मसालेदार पदार्थांकडे जास्त वळले आहेत, पण त्याचा आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. म्हणून कधी कधी सात्विक जेवण स्वीकारणे अधिक योग्य आहे. आणि म्हणूनच मी तुमच्यासाठी आज अशी रेसिपी घेऊन आलेली आहे की ती अजिबात जास्त मसालेदार नाहीये, तेलकट नाहीये, अगदी साधी सोपी रेसिपी, ते म्हणजे मटार आणि गाजरचा पुलाव. या पुलावमध्ये कांदा लसूण नाहीये, त्याचबरोबर जास्तीचे मसाले सुद्धा नाहीयेत. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये अगदी चवदार पुलाव आपण केलेला आहे. आणि सध्या थंडीच्या दिवसांमध्ये बाजारामध्ये भरपूर मटार आणि गाजर आलेले आहेत, तर तो खाण्याचा मोह कोणाला होत नाही. तर मी मटार आणि गाजरचे वेगवेगळे पदार्थ घरामध्ये बनवत असते, त्यातलाच हा एक पदार्थ, तो म्हणजे अगदी साधा सोपा सात्विक व्हेज पुलाव. चला तर मग रेसिपी सुरू करूया. पण हो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअरही करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबही करायचं आहे. व्हेज पुलाव बनवण्यासाठी मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरे टाकूया. त्याचबरोबर 2 ते 3 तमालपत्राची पानं टाकणार आहे मी. एक छोटासा दालचिनीचा तुकडा आणि 4 ते 5 काळी मिरीही टाकायची आहेत. यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकूया. आणि आता लांब लांब साईजनी कट केलेले गाजर मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. हिरवा वाटाणा सुद्धा टाकूया. वाटीभर हिरवा वाटाणा घेतला आहे आणि वाटीभर गाजराचे काप घेतलेले आहेत. आता एक बारीक चिरलेला टोमॅटो आपण टाकूया याच्यामध्ये. आता हे सर्व साहित्य तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटे गाजर आणि मटार आपण तेलामध्ये परतणार आहोत की नंतर याच्यामध्ये तांदूळ टाकणार आहोत. मटार आणि गाजर चांगले परतून झालेले आहेत. आता मी एक वाटीभर तांदूळ घेतला होता, स्वच्छ धुवून घेतला आहे. बासमती अख्खा तांदूळ आहे हा. तांदूळ सुद्धा आपण तेलामध्ये चांगला परतायचा आहे. पुलाव करायच्या आधीच म्हणजे 10 ते 15 मिनिटे अगोदरच हा तांदूळ मी स्वच्छ धुवून ठेवला होता. याने काय होतं, तांदळामध्ये पाणी शोषलं जातं, तांदूळ बऱ्यापैकी कोरडा होतो आणि आपण जेव्हा तो तेलात टाकतो तर तो चांगला परतला जातो. म्हणून आपण आधीच तांदूळ धुवून ठेवायचा आणि नंतर वापरायचा. तांदूळ चांगला परतून झाल्यानंतर आता पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. एक वाटी अख्खा बासमती तांदूळ मी घेतला होता, तर याच्यासाठी आपण 2 वाटी पाणी वापरणार आहोत. आपण जेवढा तांदूळ घेतला आहे त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं. म्हणजे याने काय होतं, भात मोकळा मोकळा होतो, त्याचबरोबर तो मऊ सुद्धा शिजतो.
आधी या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि नंतरच आपण कुकरचं झाकण लावायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आता चवीनुसार मीठ आपण टाकूया. त्याचबरोबर कोथिंबीर आणि पुदिना सुद्धा टाकणार आहे मी याच्यामध्ये. आणि हा भात चविष्ट होण्यासाठी आपण थोडासा बिर्याणी मसाला याच्यामध्ये टाकणार आहोत. अर्धा चमचा बिर्याणी मसाला मी टाकलेला आहे याच्यामध्ये. हा सुद्धा घरीच केलेला आहे. मसाला भातामध्ये चांगला मिक्स करूया. यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. त्याचबरोबर बारीक चिरलेला पुदिनाही टाकूया. आता याच्यामध्ये मी थोडासा लिंबाचा रस टाकणार आहे. लिंबाची चतकोर फोड घेणार आहे, त्याचा रस याच्यामध्ये टाकणार आहे. लिंबाचा रस भातामध्ये चांगला मिक्स करणार आहोत आणि याला उकळी आल्यानंतर कुकरला झाकण लावणार आहोत आणि कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहे मी. तुम्ही इथे बघू शकता भाताला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण झाकण लावूया आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवूया. मीडियम गॅसची फ्लेम ठेवून आपण 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत की गरमागरम व्हेज पुलाव तयार होऊन जाईल. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतल्या. आता कुकर थंड झालेला आहे. आता आपण उघडून बघूया आणि तुम्ही बघू शकता पुलाव किती मस्त दिसतो आहे. कलरही अगदी सुंदर आलेला आहे आणि चव तर इतकी भन्नाट लागते ना, तुम्ही करून बघा एकदा. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये हा पुलाव तयार होतो आणि भन्नाट चवीचा होतो. तुम्ही हा गाजर मटार पुलाव नुसताही खाऊ शकता किंवा भाजीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीनं खा. तसं तर नुसताही खायला खूप छान लागतो. जरीही काही मसाले याच्यामध्ये नसले तरी पण जे काही आपण थोडे मसाले टाकलेले आहेत त्यामुळे याची चव आहे ना जबरदस्त होते. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं गाजर आणि मटारचा पुलाव नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, कमीत कमी साहित्यामध्ये होते आणि चव खूप मस्त होते. तुम्ही एकदा करा आणि खा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला गाजर मटार पुलाव कसा झाला आहे ते. आणि ही रेसिपी आवडली आहे का तुम्हाला? आवडलीच असणार, कारण अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. तर आहे ना अगदी साधा आणि सात्विक असा हा मटार आणि गाजरचा पुलाव, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि रोजच्या जीवनात साधे सात्विक आणि पौष्टिक जेवण आपण करायला पाहिजे. त्यामुळे कधी कधी बाहेरचं खाल्लं किंवा चमचमीत खाल्लं की त्यानंतर आठवड्यातून एकदा ते दोनदा असं सात्विक जेवण नक्की बनवा आणि खा. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळणार आहे. अशीच मस्त रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.